औषध आणण्याचा बहाणा करून आठ महिन्यांच्या बाळाला एका महिलेकडे देऊन माता पसार झाल्याची घटना शहरातील घाटी रुग्णालयात घडली आहे. हे बाळ सध्या घाटीतील बालरोग विभागात दाखल आहे. घाटी रुग्णालयातील वार्ड क्रमांक सत्तावीस जवळ चेहऱ्याला स्कार्फ बांधलेल्या एका महिलेने स्वतःकडील आठ महिन्यांचे बाळ जवळच असलेल्या एका महिलेकडे सोपवले. औषधी घेऊन लगेच येते असे सांगत ती तिथून गेली. बराच वेळ होऊन देखील ती येत नसल्याने महिलेने शोधाशोध केली, मात्र ती कुठेच आढळून आली नाही. अखेर या महिलेने आणि इतरांनी वैद्यकीय अधीक्षक कार्यालय गाठले आणि झालेला प्रकार निवासी वैद्यकीय अधिकाऱ्यांना सांगितला. यावेळी सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या मदतीने झालेल्या प्रकारची पडताळणी केल्यानंतर ही महिला बाळाला सोडून पसार होत असल्याचं आढळून आलं. सध्या बाळाला सोडून गेलेल्या या महिलेचा सर्वत्र शोध सुरू आहे.
अ, दिनांक एक एक दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी अंदाजे सात साडेसात वाजता वार्ड नंबर अठ्ठावीस एक सत्तावीस अठ्ठावीसच्या कॅरिडोरमध्ये एक महिला तिथं बसलेल्या एक नात नातेवाईकाला तिच्या मुलाला मी जाऊन औषध घेऊन येते तोपर्यंत सांभाळ म्हणून ते त्या मुलाकडे देऊन निघून गेली. एक बा पंधरा वीस मिनिटानंतर त्या महिलेला लक्षात आले की ही नातेवाईक वापस औषधं घेऊन नाही आली. मग तिने तिथं ड्युटीवर असलेल्या सिक्युरिटी गार्डला इन्फॉर्म केले की बाबा हे बाळ माझ्याकडे ठेवलेले हिने आणि ही नातेवाईक औषध आणायला म्हणून गेलेली आहे. ते नातेवाईकाचं त्या महिलेला नाव किंवा काही माहीत नव्हतं. मग सिक्युरिटी गार्डने तात्काळ अधीक्षक कार्यालयाला समज सांगितल्यानंतर पुढे पोलीस स्टेशनला ते स रीतसर कंप्लेंट करून बेगमपुरा पोलीस स्टेशनला सदरील बाब सांगण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर आज महिला व बालकल्याण समितीचे जे आमचे अध्यक्ष आणि त्यांचे प्रोसेस असते ती आज कंप्लीट होईल. बाळाची परिस तब्येत जी आहे ती सध्या तरी चांगली आहे.